नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023मध्ये ज्या शेतकऱ्याचं कांद्याचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यासाठी एक खुशखबर आहे की त्या शेतकऱ्यांना आता काय होणार आहे, कांद्याचं अनुदान 2023चं मिळणार आहे. कारण कमी भावामध्ये कमी भाव लागला होता आणि कमी भाव लागल्यामुळं मग शेतकऱ्यांनी काय केलं होतं की वेळोवेळी तक्रार देऊन तक्रार देऊन मग आता शासनाने त्यांची दखल घेतली आणि दखल घेऊन परत 300 रुपये क्विंटल प्रति क्विंटल याप्रमाणे 200 क्विंटलाच्या आसपास म्हणजे 20 टन ज्या शेतकऱ्याला कांदे झाले तर तिथपर्यंतच काय केलेलं आहे, अनुदान जाहीर केलेलं आहे. म्हणजे तेवढ्या कांद्यालाच 200 टन क्विंटल म्हणजे 20 टनापर्यंतचं अनुदान 300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे काय केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. जे 2023चे शेतकरी पात्र असतील ते मग ज्या तालुक्यामधील, जिल्ह्यामधील, गावामधील शेतकऱ्यांचे जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या याद्या आता काय होणार आहेत, पणन विभागामध्ये विभागामार्फत लागणार आहेत आणि त्यामार्फत लागून मग काय होणार आहे, त्या पात्र जे शेतकरी आहेत गावामधील त्यांना काय होणार आहे, हे अनुदान DBTद्वारे त्यांच्या खात्यावर काय जमा होणार आहे. बऱ्याच दिवसापासूनचं हे 2023चं अनुदान होतं, ते रखडलेलं होतं, शेतकऱ्याला भेटलेलं नव्हतं आणि त्याचा आता काय झालेलं आहे, शासनाने दखल घेऊन ते अनुदान पात्र जे शेतकरी आहेत तर त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये काय होणार आहे, 300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे जे पात्र शेतकरी आहेत तर त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर कारण 2023मध्ये मातीमोल काय झालेलं आहे, कांद्याचे भाव होते आहे की नाही, एकदम कमी भाव असल्यामुळं कांद्याचं खूप शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं आणि त्यामुळं काय केलेलं आहे शासनाने प्रति क्विंटल 300 रुपयाप्रमाणे शासनाची काय अनुदान भरपाई म्हणावं लागेल त्याला, ते काय होणार आहे, शासन देणार आहे. मग ज्यांचे पीक पाणी असेल किंवा नसेल, ज्यांची कांद्याची नोंद केलेली असेल नसेल, अशा सर्व शेतकऱ्यांचे पात्रता शेतकरी आहेत, पात्र शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना काय होणार आहे, या कांद्याचा 2023च्या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. मग त्यांचे ज्या भागामध्ये शेतकऱ्यांनी कांद्याची नोंद केली असेल नसेल आहे का नाही, असं सर्व शेतकऱ्याचे याद्या काय होणार आहेत शासनाकडे आहेत आणि शासन ते प्रसिद्ध करील आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये DBT through अनुदान काय होणार आहे, जमा होणार आहे. मग ते नाशिक जिल्हा असेल, धाराशिव असेल, त्यानंतर अहिल्यानगर, संभाजीनगर, तिकडं बुलढाणा असेल, असं कोणत्याही जिल्ह्यातले सगळ्या जिल्ह्यातल्या जवळपास शेतकऱ्यांना काय झालेलं आहे, थोडं थोडं अनुदान शासनाने काय केलेलं आहे, दिलेलं आहे. धन्यवाद.